आज आपण fruit custrad बनवणार आहोत, जे की फटाफट तयार होते. जर कोणी पाहुणे आले असतील तर पाहुण्यांनासुद्धा देण्यासाठी असं फटाफट तयार होते, छान वाटते द्यायलासुद्धा आणि उन्हाळ्यामध्ये स्पेशली तरी तुम्ही घरीसुद्धा करून खाऊ शकता. तर चला मग बनवूया. तर इथे बनवण्यासाठी मी घेतलेली आहे कढई. कढई गॅसवर ठेवली कमी आचेवर आणि त्यामध्ये एक लिटर दूध घेतलं. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता, पण पॅकेटचंसुद्धा चालेल, नसल्यावर काही हरकत नाही, पॅकेटचंसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, पण म्हशीचं वगैरे असलं तर अजूनच बेस्ट. तर इथे काय करायचं, कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, खाली लागलं नाही पाहिजे, नाहीतर जळक्यान जळक्यान लागेल. त्यासाठी कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आणि छान असं आटवून घ्यायचं, एकदम पण नाही, नॉर्मली थोडंसं दहा पंधरा मिनटं चांगलं असं मिक्स करत राहायचं त्याला. नंतर इथे कस्टर्ड पावडर एक ते दीड चम्मच मी इथे घेतलेला, त्यामध्ये दू थोडं थोडं दूध टाकून छान असं बॅटर तयार करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. आता बघू शकता दूधसुद्धा दहा ते पंधरा मिनटं नंतर छान असं आटलेलं आहे. थोडंसं जास्तच आटलं, तुम्ही थोडंसं कमी आटवा, मी खोटं नाही सांगणार हा व्हिडिओमध्ये, कारण की थोडंसं जास्तच आटण्यात आलं, त्यामुळे घट्ट झालं fruit custrad. थोडंसं आहे ना तुम्ही कमी आटवा, माझ्या हाताने थोडंसं जास्तच आटवण्यात आलं. आता पाणी टाकलं त्यामध्ये तर चांगलं वाटणार नाही, त्यामुळे मग येथे नंतर जे आहे फ्रूट कस्टर्ड आपण मी सॉरी कस्टर्ड पावडर जे मिक्स करून घेतलं होतं दुधामध्ये ते टाकून घ्यायचं आणि लगेच मिक्स करायचं. गॅसची पॉवर अगदी लो आहे आणि मिक्स करत राहायचं आहे कंटिन्युअसली. कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण आहे ते टाकल्यानंतर लगेच घट्टसर होते, त्यामुळे आधीच आहे ना दूध जास्त आटवायचं नाही. नंतर मी इथे केसर टाकलं, ऑप्शनल आहे, तुम्ही वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर इथे मग थोडीशी साखर, म्हणजे हाफ कप इथे मी साखर घेतलेली आहे, तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त केली तरी चालेल. कोणाला जास्त गोड आवडते, कोणाला कमी गोड, त्यानुसार. नंतर इथे जे आहे एका वाट्यामध्ये काढून घेतलं, थोडंसं आहे ना किंचित असं थंड होऊ दिलं आणि फ्रीझरला ठेवून दिलं. म्हणजे एक लक्षात ठेवायचं यामध्ये, जेव्हा आपल्याला फ्रूट टाकायचे आहे ना तर हे थंडच होऊ द्यायचं, थंड झाल्यानंतरच यामध्ये फ्रूट टाकायचे, गरम याच्यामध्ये बिलकुल फ्रूट टाकायचे नाही. तर हे थोडंसं थंड होते तोपर्यंत आपण इकडे फ्रूट्स कापून घेऊ. मी इथे घेतलेले आहे काळे अंगूर, छान स्वच्छ धुवून घेतले सगळे फ्रूट्स. नंतर अशा प्रकारे छान चॉप करून घेतले, थोडे राऊंडमध्ये केलेले आहेत. नंतर इथे चिक्कू घेतला, अगदी अर्धा चिक्कूच्या थोडं कमीच घेतलेलं आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे फ्रूटची प्रमाण वाढवू शकता, कमी करू शकता, जे तुम्हाला आवडतात तुम्ही यामध्ये ते टाकू शकता. मी इथे थोडंसं घेतलेलं आहे चिक्कू, थोडंसं ॲपल आणि अर्धा केळ, अर्ध्यापेक्षा थोडंसं कमीच केळ आहे, केळ घेतलेलं. नंतर डाळिंबाचे दाणे घेतले, याने दिसायला छान दिसतं आणि खायलाही खूप छान लागतात डाळिंबाचे दाणे त्या फ्रूट कस्टर्डमध्ये. तर आता हे जे आहे कापलेले फ्रूट्स आपण जे थंड झालेलं आहे थोडंसं त्यामध्ये टाकून देऊया. आणि मी लागले लागले टाकले, नंतर थोडेसे राहू दिले गार्निश करण्यासाठी. थोडेसे पिस्ता टाकले, तिथे तुम्ही बदामसुद्धा टाकू शकता आपल्या आवडीनुसार. आणि चांगलं मिक्स करून घेतलं, पुन्हा थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतरच हे सर्व करायचं. अजून मज्जा येते खाण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये स्पेशली हे नक्की करून पहा. फक्त आहे ना थोडंसं दूध कमी आटवा आणि थोडं पातळ ठेवू शकता तुम्ही याला, नाहीतर असं घट्टही एवढं जबरदस्त लागत होतं ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर झालेलं होतं. नक्की करून बघा आणि फटाफट तयार होते, बिलकुल वेळ लागत नाही. फक्त दूध कमी आटवायचं, बस एवढं लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे, उन्हाळ्यात नक्की करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. बाय.